नागोठणे येथील श्री अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादितची सत्ताविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा थाटामाटात संपन्न झाली. रायगड प्रतिनिधी याकूब सय्यद. शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री आराधना भवन, जैन मंदिर, नागोठणे इथं चेअरमन विलास चौलकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. सभेत विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करणारे विद्यार्थी, आदर्श शिक्षक पुरस्कार मिळवलेले शिक्षक तसेच नागोठणे पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी यासाठी त्यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व फुलगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य शबाना मुल्ला, माजी सरपंच लियाकत कडवेकर, चंद्रकांत गायकवाड, किशोर म्हात्रे, बाबूराव पत्की, डॉक्टर चित्रे, नंदाताई गायकवाड यांसह मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे chairman Vilas Chaulkar, vice chairman Mahadev Pardeshi, सल्लागार शरद वाडेकर, सेक्रेटरी प्रफुल्ल नागोठणेकर, खजिनदार सागर हेंडे तसेच संचालक मंडळ व मोठ्या संख्येनं सभासदांच्या उपस्थितीत ही सभा उत्साहात पार पडली. सत्तावीस वर्षाचा प्रवास गाजवणाऱ्या अष्टविनायक पतसंस्थेच्या या वार्षिक सभेला सदस्य व गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सत्तावीसवा वार्षिक अहवाल मनोगत. सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. श्री अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा सत्तावीसवा वार्षिक अहवाल आपल्यापुढे सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे.
पत्रकार मित्र, आपल्या सर्वांना या ठिकाणी शतशः नमन करून मी माझे दोन शब्द बोलणार आहे. बचत ही काळाची गरज आहे. पैसा सगळेच कमावतात, पण पैसा कुठं इन्व्हेस्ट करायचा याची ज्याला अक्कल आहे तो या जगामध्ये व्यवस्थित जगू शकतो. पैसे सगळेच कमावतात, पैसे आज सगळ्यांना मिळतात. आज आपण आर्थिक महासत्ता होतोय, सर्वजण आपण काम करतो, धंदा करतो, परंतु आपल्याला समजलं पाहिजे पैसा त्या प्रमाणात नफा कमवतो आणि मग आयुष्य सुकर होतं. लोक म्हणतात पैसे नसले तरी आयुष्य सुखी, असं काही नसतं. सगळ्यात काळाची गरज आहे पैसा. आता आता इथं घाई झाली माझी, म्हणजे पोलीस खाता असल्यामुळं बायको सुद्धा म्हणते हळूहळू जेव. म्हणजे आता हे मला पण जमत नाही, परंतु मी पण करतो, प्रयत्न करतो बऱ्यापैकी सेव्हिंग करण्याचा. तीस टक्के रक्कम सेव्हिंग केल्यानंतर ती कशामध्ये गुंतवायची आहे? आता इथं मी काही लेक्चर वगैरे देणार नाही, पण सर्वसाधारण एक नियम आहे की आपल्याला रिटर्न ऑफ बेनिफिट्स किती मिळतात, म्हणजे नऊ टक्के व्याजदर आज किती किती ठिकाणी आहे, दहा टक्के किती आहे, आणि ज्येष्ठ नागरिक म्हणून पैसे टाकल्यानंतर अकरा टक्केचा व्याजदर मिळतो. तर हे सगळे कॅल्क्युलेशन झाले पाहिजेत आणि मग पैसा गुंतवला गेला पाहिजे. आता आपण बघतो की काही पतसंस्था खूप चांगलं काम करतात, तीच पतसंस्था आहे, अजूनही पतसंस्था चांगल्या काम करतात. काही पतसंस्था डबघाईला गेलेल्या आहेत. कशामुळे गेल्या?